हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण खावण? तर भावा बहिणींना आपला स्वयंपाक झाला. चहा पिली सकाळी मी. आवी गेला चहा चपाती खाऊन कामाला. आता झालंय सगळं काम आपलं, म्हणलं काढावा एखादा व्हिडिओ. तर भावा बहिणींनो, थंडी इतकी वाजते ते मापाच्याच बाहेर, अजून थंडीच वाजते बघा. नुसतं थडथड पाण्यात तर हात सुद्धा घालू वाटाना, गारचिटूक पाणी लागतंय भावा बहिणींनो, काय सांगायचंय. तर आता मला काय म्हणायचंय, हे पिंकी म्हणते माझ्या लेकीला की माझ्या जीवा बंगला बांधला, हं? आणि तिनं इतकं हाल काढलं, झोपडीमध्ये राहत होती, किती मोठं हाल काढलं, तिचे लहान लहान लेकरं, त्यावेळेस किती तिनं हाल काढलं, हे केलं, तेव्हा हिला काय माहिती आहे? हं? आता लागले म्हणायला की माझ्या जीवावर तर बांगला बांधला. आता भावा बहिणीनं त्या छपराती राहायला पूनम होती, तिनं किती हाल काढलं, किती हे केलं. पाऊस यायचा तर कुठं कुठं भांडी ठेवली, भांडी ठेवायची, पाणी सासवायची, परत बाहेर ओतून द्यायची. तवा हिला काय दिसलं या? हिला काय माहीत आहे तवाचं? हिनं किती हाल काढलं, किती वनवास काढलं. ती हाला वनवासात तिनं का बंगला बांधला, आता बंगल्यात राहते, राज्य करते, मग हिचं काय गेलं? तर म्हणते माझ्या जीवा बंगला बांधला आणि तुम्ही आता माझ्या इकडं याच आणि माझ्या दारात यायचं नाही आणि हे नाही. काय तिनं झाले बांधलं काय घरदार? घरदार हे माझं आहे, माझं. माझ्या लेकी येत्याल, माझ्यापाशी राहत्याल, मला बोलत्याल चालत्याल. ही काय आजकाल आलेली, हिला काय डोळं होतं का नव्हतं? ती किती हाल काढत होती, किती काय. ही कालची आलेली लागली शहाणपणा शिकवाय आम्हाला. हा, आमच्या दारात यायचं नाही आणि काय नाही, तिलाच हाकलून काढेन मी. माझ्या लेकींना म्हणते माझ्या दारात यायचं नाही काय नाही. ज्या वेळेस माझ्या लेकी मला भेटा येत्याल, हे करत्याल, त्यावेळेस ह्याच घरात मी जीव सोडून देईन. हा, त्यांना कोण मनाय करणार आहे ही कोण? हे आजकाल आलेले शहाणपणा शिकवायला लागले आम्हाला. तर तुम्ही अशाच, तुम्ही तशाच, आणि तुम्ही बारमाय असंच करता, तुम्ही बारमाय तसंच करता. भावा बहिणीनं ही कशी वागते कशी नाही ही तुम्हाला काय माहिती आहे? आ, आम्ही आपलं सांगितलं हिडेमध्ये ही केलं की अशी करते ती तशी करते, तर तुम्ही शाबासकी तिला देणार, आम्हाला कुठली तवा? आ, तुम्हाला वाटत असेल की तिला लय जाच आहे, लय हाट आहे, लय सासू अशी करते, लय सासू तशी करते. आता तिला दुप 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 दुपतं घालायला आणि ही करायला. आता एक म्हैस आणते मी दारात, हिथं बांधते म्हैस आणि मी तिला रोज गवात ही घालते आणि मग त्याचं दूध काढते, मग तिला तूप दही देते खायला. भावा बहिणीनं 2-4 महिनं झालं मी कामाला नाही, धंद्याला नाही, माझं मलाच व्हायना हे व्हायना. आणि मला म्हणताय, मला म्हणते की नातू खेळवायला लय मज्जा वाटते, हे होते, तरास मला झाला आणि तुम्हाला काय नातू खेळवाय मज्जा वाटते. आणि नुसता नातूच म्हणायचं नाही, खाया पिया घालायला लागतं, हे करायला लागतं आणि ती करायला लागतं, दूध दुभतं गरा हे द्यायला लागतो आणि नाही ती फळं ही खाया द्यायला लागत्या, तवा नातू म्हणायचा. आता भावा बहिणीनं ही पोटूशी होती त्यावेळेस मीच आजारी होती, भरपूर आजारी होती, माझीच मला होत नव्हतं, काय काय करावं आणि काय नाही, माझीच मला सुचत नव्हतं. तर मी हिला काय करून द्यायची? आणि मी बोलत नव्हती हिला अजिबात. हा, ती बोलत नव्हती मला, मला विचारलं सुद्धा नाही तिनं की तुम्हाला काय होतंय काय नाही, मी करू का तुमचं ही, मी करू का तुमचं ती. मला काय सुद्धा विचारत नव्हती की तुम्हाला खायचंय का प्यायचंय का, असं मला विचारत नव्हती भावा बहिणींनो. मग आम्ही बोलत नव्हतो एकामेकीला दोघी बी. आणि ती डिलिव्हरीला जायची होती की तिचं ते आपलं स्वतः तिनं काम केलं हे केलं. त्यावेळेस भावा बहिणींनो मी आजारीच होती आणि माझंच मला होत नव्हतं, तरी मी तशीच माझं मी दुःख पाप काम करायची. मग भावा बहिणींनो ती माझं काय करत नव्हती आणि मग मी तिचं करत नव्हती काय. मग हिनं कशाला हांगून मंगून काढायचं की मला दिला का चहा कडवून, मला दिला का हे करून. मग भावा बहिणीनं माझा हातपाय सुजलं होतं, हे झालतं, त्यावेळेस हिनं कुठं मला दिलं काय करून? आ मला विचारलं सुद्धा नाही की तुम्हाला आत्या काय होतंय काय नाही, की तुम्हाला चहा करून आणू का, तुम्हाला हे करून आणू का. पण आपण काय म्हणायचो, जाऊ द्या ती आहे पोटोशी, कशाला आपण काय म्हणायचं हे. तर भावा बहिणीनं मी तिला काय सुद्धा म्हणत नव्हती, मी तिच्यावर रागावली सुद्धा नव्हती. मग तिनं आता कशाला हांगून काढायचं, मला कुठं काय म्हणला, मला कुठं म्हणला तुम्हाला खायचंय का प्यायचंय का. आता भावा बहिणीनं माझीच मला करू वाटत नव्हतं, खाऊ वाटत नव्हतं, तर हिला कवा मी म्हणायची तुला खायचंय का प्यायचंय का, सांगा बरं. हिनं समजून घ्यायचं का नाही की बाया त्या बी आजारी आहे त्या ही, आणि कशाला त्यांना आपण हांगायचंय, कशाला त्यांच्या नाकात हाणायचंय. भावा बहिणीनं मी चांगली असती किंवा ती जर मला गोडीत असती तर मी बोलली असती की तिनं मला विचारलं असतं की तुम्हाला आत्या काय होतंय काय नाही, तुम्हाला जेवाय आणू का, असं मला विचारलंच नाही. मग मी पण तिला विचारलं नाही आणि आम्ही बोलतच नव्हतो एकामेकी. आणि मग कसं विचारायचं आणि कसं बोलायचं सांगा बरं भावा बहिणींनो. तरी पण मी मायरोपशी तिनं काय मागल ती द्यायची ही करायची, तरी पण बघा हांगून काढते, म्हणते काय मला दिलं.
आणि मला म्हणते की हिथनं चाड्या लावत्यात, त्या लेकीला फोन करून बोलत्यात, हे करत्यात. आता भावा बहिणींना मला फोन बी लावा येत नाही, काहीच नाही. आणि माझ्या का ही इलजाम रचलाय की लेकीला एकाचं दोन सांगतेत आणि लेकी माझ्या अंगावर घालत्यात, हे करत्यात, लेकीला मला भांडायला लावत्यात आणि हिथं मी शेजारी आहे त्यांच्या म्हणून एकाचं दोन सांगत्यात ही. तर भावा बहिणींना मी काल पूनमला म्हणलं की मी तुम्हाला काय सांगितलं ग? तर ती म्हणली कुठं काय सांगितलं? तर मी म्हणलं ही बघ की माझ्याबरोबर भांडायला लागली की लेकीला एकाचं दोन सांगत्यात, लेकी माझ्या अंगावर घालत्यात आणि हीच त्यांना काम आहे ती आणि दुसरी कामच नाही ती आणि भांडण्याशिवाय ह्यांना काही सुचत नाही. आणि मग आणि भावा बहिणीनं हीच भांडती आहे. हा हिला मी दाबते की अगं गबस, नको भांडो, नको हे करू. आणि मला म्हणते की आताच माझी डिलिव्हरी झालेली दिसली काय तुम्हाला, आणि आताच माझं डोकं दुखल म्हणून दिसलं काय तुम्हाला, आणि ह्याच्या आधी का नाही मला विचारलं, ह्याच्या आधी का नाही मला पुसलं. आता भावा बहिणीनं त्या आवी तर त्यापला रोज कामाला जातोय, त्यापला ते कोणाच्या आद्यात बी नाही मध्यात नाही. आणि ते भांडणं कोण कोणाबरोबर करतं, कोणाची भांडणं होत्यात ह्या तर लपड्यात ते नसतोच, त्याच्या डोक्यात त्याचं. तर भावा बहिणीनं आपलं खाल्लं पिल्लं की ते रोज कामाला जात्या दोघं दोईकडं. आणि हिनं मात्र रोज ती दोघं दोईकड कामाला गेलं की माझ्याबरोबर बार घालायचा, भांडण करायचं, काय बी बोलायचं, काय बी म्हणायचं. हा मग भावा बहिणीनं मलाच म्हणत्याल का नाही, पोरं सुद्धा म्हणत्याल का नाही, आई तू शाने सुरते असून कशाला तिला भांडत बसते, कशाला हे करते. मग भावा बहिणीनं हिजच ऐकून घ्यायचं वय मी आजपर्यंत पहिल्यापासून हिजच ऐकून घेतलं, हिजच ही केलं, मी काहीच बोलले नाही. मग हिनं जरा सुद्धा माझं ऐकाय पाहिजे का नको? तर माझं कसलंच ऐकत नाही. सारखे मला शेजाऱ्यावाने ठरवणार की मी राजूची आई नसल्यावानेच मला करणार, की माझ्याबरोबर अशीच वागणार तशीच वागणार आणि तिच्याच मनाचं करणार. मग सांगा भावा बहिणीनं, आता मी हिचं खपवूनच घेणार नाही कसलंच. लय खपवून घेतलं, लय आजपर्यंत खपवून घेतलं, तिच्या म्हणण्याप्रमाणे सगळं केलं. आता कोण तिचं खपवून बी घेणार नाही, काहीच नाही. मला म्हणते की जा जा, तुम्हाला कोण भेटतंय आणि काय तुम्हाला भ्यायची गरज आहे माझी, माझा नवरा मी बघीन. मग मी म्हणलं नवरा तुझा कोणापासनं झाला? म्या त्याला जन्म दिला, म्या वागावला, म्या वर्तावला, म्या मोठा केला, म्या लहानाचा मोठा केला आणि तू आजकाल आले म्हणून तुझा नवरा झाला काय? हा आणि मी खांदा काकव मांडीव ह्याच्यावर खिळवून हे करून माझा काहीच अधिकार नाही का त्याच्यावर? तर मला म्हणते हो हो नाही अधिकार, नवरा माझा आहे माझा, तुम्हाला काय करायचं आहे, मी कशी वागायची कशी काय करायची ते माझ्या नवऱ्याच्या जीवावर करेन, तुम्ही अजिबात मला कोणी बोलायचं नाही, मधी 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 अजिबात करायचं नाही. हो का असं म्हणते मला भावा बहिणींनो.
तर भावा बहिणींनो, भांडणं लागत्याल ही करत्याली म्हणून मी तर राजूला काय सांगत बी नाही आणि कायच नाही. आणि कसं वाटतं की बाया ती इरबळ दमून रमून यायची, कामात अन्न पण खाऊ वाटत नाही, कायच नाही माणसाला. आणि ती उगती गुट्टी बांधतोय ते असं माणसाला वाटतंय की एखादा जरी दोरा ही झाला, एखादी सुतडी वाढली तर तेवढंच पैसे वाढत्याल. म्हणून भावा बहिणींनो, मी राजूला काय सुद्धा सांगत नाही. जाऊ द्या, कसं असेल तिचं, कसं असेल तसं. अजिबातच ऐका ना, मला तर अजिबातच बेहना, कसलीच बेहना आहे. मग आता मी राजूला सांगणार आहे की तुझ्या बायकोला दापायची का कशी काय, का मी जाऊ इथनं निघून, तुम्ही आपलं राहा, तुम्ही आपलं सुखाने परपंच करा. तर भावा बहिणीनं, मी काय म्हणते की कशाला वादविवाद वाढवायचा आहे, की कशाला दोघाच्यात भांडणं लावायच्यात, हे करायचंय, चाललंय त्यांचं चांगलं, चलू द्या. काय बाबा आपल्याला बोललं हे झालं, आपल्याबरोबर कसे बी वागले म्हणून काय आपल्याला अंगाला भोकं पडत्यात का, हे करत्यात का? पण नाही, ती नुसती हीच उड्या छानते बघा. जो तो माणूस गप बसतोय तो तो तिला कसं वाटतंय की मलाच भेटत्यात, मलाच भेटत्यात. पण भावा बहिणीनं, कोण कोणाला भेट नाही. आपण काय म्हणतो की चांगला संसार चाललाय, दोन लेकरं बाळं झाल्यात, हे करा, कशाला मागलं दिवस पुढं, कशाला भांडा तांडा, चांगलं ते आपले ती सुखी राहत्यात, सुखी खात्यात, खाऊ द्या. आता त्या राजूला जर सांगितलं की त्याने विचारलं की त्याला बी आडवं तिडवं बोलणार, त्याला बी काय पण म्हणणार, तो तुमची आईच असेल, तुमची आई तशी. मग आता राजून माझी बाजू घ्यायची का त्याच्या बायकोची घ्यायची, सांगा बरं. आता तो आपला नुसता ऐकून घेतो. आणि ही जी इतका जी कालवा करते का नाही की मापाच्या बाहेरच कालवा करते. असं झालं आणि तसं झालं आणि फलानं झालं. आणि हो का आता आवे आला कामावनं जेवायला, सुट्टी झाली आवेला जेवा. हो का आता तो जेवणार आवे आणि ते आपला तो निघून जाणार कामाला. हा, मग इथं मागं कुणाचं काय चालतंय, कुणाचं काय, ह्या दोघाच्या कानावर तर अजिबातच नाही बघा. हे आमचं भांडण चाललेलं येऊन जाऊन मी पोरींना सुद्धा मी सांगत नाही, पण हिनं मला बळच माझ्या नाव घेतलंय की तुम्ही तुमच्या लेकींना सांगताय. हे भांडण जे चाललंय ना हे आमच्या दोघीतच आहे, अजून कोणाला माहीत बी नाही. आणि हे जर भांडं फोडलं ना तर मग हीच लय बेकारी होईल बघा भावा बहिणींनो. मग हिनं मी काय म्हणते, शांत राहावं, शांत वागावं, आपली दोन लेकरं ही नीट सांभाळावी, ती ही करावं. तिनं माझ्या नादाला लागू नाही आणि मी तिच्या नादाला लागणार नाही. काय गरज पडते तिनं माझं नाही नाव गोष्ट घेतल्यावर तिच्या नादाला लागायची माझी. पण ती माझ्याबरोबर टचानेच भांडते बघा, टचूनच भांडते. हा, ओलिशाला भांडणं काढते माझ्याबरोबर.